अमरावती शहरातील कमल प्लाझा ते मंगलधाम कॉलनी या मार्गावर होणारी जड वाहतूक तात्काळ बंद करण्यात यावी, तसेच रस्त्यावर गतिरोधक बसविण्यात यावे अशी मागणी भाजपा महिला आघाडीने केली आहे. बुधवारी पोलीस आयुक्त आरती सिंह यांना या मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. कमल प्लाझा दस्तूरनगर ते मंगलधाम कॉलनी या रहदारीच्या रस्त्याने जड वाहनाची वाहतूक सर्रासपणे सुरू आहे. यामुळे मार्गावर छोटे मोठे अपघात नेहमीच होतात. त्यामुळे या मार्गावर मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या मार्गावरील जड वाहनाची वाहतूक बंद करण्यात यावी, तसेच या मार्गावरील वाहतूक दस्तूरनगर चौक ते छत्री तलाव मार्गाने वळविण्यात यावी, तसेच कमल प्लाझा ते मंगलधाम कॉलनी या नवीन महामार्गाच्या पुलाखाली उंच अवरोधक लावण्यात यावे, त्याचप्रमाणे वरील मार्गावर स्पीड ब्रेकर लावण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, भाजपा Maharashtra प्रदेश महिला उपाध्यक्षा शिल्पा पाचघरे यांच्यासह मोहिनी जोगडेकर, सुवर्णा देशमुख, अपर्णा मेंढी, मयुरी धुंडियाल, सुरेखा गिरी, डॉक्टर अविनाश काळे, नीता अजमिरे, शुभ्रा अंधारे, विजया मोहोड, संध्या देशमुख, ज्योती बग्गा यावेळी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमचे शहर अध्यक्ष किरणभाऊ पातुरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये आज आम्ही दस्तूरनगरमधील जो कमल प्लाझा ते आपलं हायवे मंगलधामचा पूल आहे त्या रोडनी जी जड वाहतूक जात असते त्या कारणाने आम्ही आज CP मॅडमला तसेच आम्ही मनपा आयुक्त यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. या निवेदनामध्ये आम्ही असे नमूद केलेले आहे की या रोडनी जड वाहतूक येतात, तसेच हा पूल जो झालेला आहे, हा जो रोड आहे हा आमचा श्री कॉलनीमधील हा रोड आमचा कॉलनीमधील अंतर्गत एक सिंगल रोड आहे, परंतु या सिंगल रोडनी इतके मोठमोठे जड वाहतूक इथून ट्रक जातात, रेतीचे ट्रक जातात, गिट्टीचे ट्रक जातात, त्यामुळे कुठलेही म्हणजे वृद्ध किंवा लहान मुलं या रोडनी बाहेर निघूच नाही शकत असं वातावरण झालेलं आहे. रोज या रोडनी अपघात होतात. आम्ही मॅडमला निवेदनामध्ये असे नमूद केलेले आहे की या हायवेच्या पुलाला एक बॅरिकेड्स तुम्ही खांब ठोकून हा पूल तिथून ट्रक येणार नाही असं काहीतरी तिथे बंदोबस्त करा. तसेच या रोडवरची जी वाहतूक आहे जड वाहनाची असो किंवा जे काही दुसरे वाहनं जे फास्टमध्ये इथनं जातात, या सर्व हे जे मोठे वाहनं आहे हे दस्तूरनगर ते जो छत्री तलाव जो रोड आहे हा चारपदरी रस्ता आहे, या रोडनी ते सर्व वाहतूक वळवावी असे आम्ही आज मॅडमला तसेच आम्ही मनपा आयुक्त यांनासुद्धा निवेदन दिलेले आहे. यांनी लवकरात लवकर कारवाई करतील अशी आम्ही आज सर्व श्री कॉलनीच्या वतीने ही मागणी केलेली आहे. त्यांनी नक्कीच या गोष्टीकडे लक्ष देऊन हा बंदोबस्त करतील अशी आम्हाला आशा आहे.
Vidarbha news bureau, Amravati.